मंडळी, पुण्याची लोकसभा निवडणूक इंटरेस्टिंग होणार अशी चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे नुकतंच कसबा विधानसभा पोटनिवडणूक अतिशय नाट्यमयरित्या जिंकणारे आमदार रवींद्र धंगेकर हे इथून लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं दिसून येत आहे. धंगेकर पॅटर्न म्हणत धंगेकरांची सोशल मीडियावर पोस्टरबाजी सुरू झाली आहे. त्यामुळे धंगेकर निवडणुकीच्या दृष्टीनेच तयारीनिशी मैदानात उतरल्याची चर्चा समोर आली आहे. सध्या पुन्हा येतोय धंगेकर पॅटर्न प्रदूषणमुक्त होण्यासाठी, पुन्हा येतोय धंगेकर पॅटर्न भयमुक्त पुण्यासाठी अशा आशयाचे पोस्टर सोशल मीडियावर पोस्ट होताना दिसत आहेत. एकूणच काँग्रेस पक्षाकडून पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी रवींद्र धंगेकर इच्छुक आहेत. अर्थात महायुतीकडून अजून कोणत्याही उमेदवाराच्या नावाची पुष्टी झाली नसली तरी धंगेकरांच्या उमेदवारीमुळे मात्र सध्या पुण्याच्या निवडणुकीत रंगत येणार असं बोललं जातंय. पण पुण्यात धंगेकरांची अशी नेमकी ताकद किती आहे, धंगेकर पुण्याचे पुढचे खासदार होऊ शकतात का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, सध्या पुणे लोकसभेसाठी आमदार रवींद्र धंगेकर यांनी आपला प्रचार सुरू केला आहे. यापूर्वीही पुण्यात ठिकठिकाणी धंगेकर यांचे भावी खासदार म्हणून बॅनर झळकले होते. कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर हे लोकसभेसाठी इच्छुक असल्याच्या चर्चा सुरू होत्या. परंतु अंतर्गत वादामुळे धंगेकर यांनी लोकसभेचे बॅनर लावू नये अशी कार्यकर्त्यांना तंबी दिली होती. पण खरं तर काँग्रेस पक्षातून पुण्यात वीस उमेदवार इच्छुक असल्याची मध्यंतरी यादी समोर आली होती. पण या सगळ्यात धंगेकर यांचंच नाव सर्वाधिक चर्चेत आहे असं बोललं जातंय. पण आता धंगेकर पॅटर्न असं पोस्टर सोशल मीडियावरती व्हायरल होत असल्यामुळं धंगेकरांच्या खासदारकीच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय. पण एकूणच बघायला गेलं तर पुण्यात दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुण्याचा खासदार कोण होणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलंय. महायुती आणि महाविकास आघाडी आपापल्या परीने या निवडणुकीसाठी तयारीला लागलेत. महायुतीकडून ही सीट भाजपा लढवणार हे जवळपास निश्चित झाले. उमेदवारीबाबत भाजपने अगदीच सावध पवित्रा घेत गुप्तता पाळलेली आहे. आता याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपाच्या हेमंत रासने यांचा पराभव करून जायंट किलर ठरलेले रवींद्र धंगेकर पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. तर दुसऱ्या बाजूला कसबा विधानसभेत पराभवाचा मोठा धक्का बसलेल्या भाजपाला वचपा काढण्यासाठी लोकसभा जिंकणं हा प्रतिष्ठेचा विषय झालाय. आता हे झालं भाजपचं. दुसऱ्या बाजूला लोकसभेसाठी काँग्रेस पक्षही तयारीला लागलाय. अशोक चव्हाण यांनी पक्षाला रामराम केल्यानंतर महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाची मोठी हालचाल सुरू झाली आहे. काँग्रेसचं राष्ट्रीय शिबिर सुद्धा लोणावळ्याला पार पडतंय. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडूनच आमदार रवींद्र धंगेकर यांच्या नावाची पुणे लोकसभेसाठी मोठी चर्चा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे कसब्यात धंगेकर पॅटर्न असे पोस्टर छापून धंगेकर यांनी प्रचाराला सुरुवात केली. प्रदूषण मुक्तीसाठी आणि भयमुक्त होण्यासाठी पुन्हा धंगेकर पॅटर्न असे दोन पोस्टर व्हायरल केले जात आहेत. याबाबत आमदार रवींद्र धंगेकर यांना विचारलं असता धंगेकर म्हणाले, भारतीय जनता पार्टीने नागरिकांच्या पायाभूत सुविधांकडे कोणते लक्ष दिलेले नाही आणि पुण्यात वाढत असलेल्या ड्रग्ज माफियामुळे तरुणाई ही बेरोजगारी आणि गुन्हेगारीकडे वळाली आहे, असा थेट आरोपच धंगेकरांनी केला आहे. यासोबतच पुढे ते असंही म्हणाले की धंगेकर पॅटर्न यासाठी की कसबा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने त्यांची पूर्ण ताकद लावली होती, पैशांचं मोठ्या प्रमाणात वाटप केलं होतं, पण तरीसुद्धा लोकांनी धंगेकर यांनाच विजय प्राप्त करून दिला, म्हणून हाच पॅटर्न सुद्धा लोकसभेत राबवावा अशी नागरिकांची इच्छा आहे.
म्हणून त्याला आपण धंगेकर पॅटर्न असं म्हटलंय. मंडळी, कसबा पोटनिवडणुकीत हेमंत रासने यांचा अकरा हजार मतांनी पराभव करत तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या कसब्यात रवींद्र धंगेकर यांच्या विजयाने काँग्रेसची सत्ता आली. बाकी शालेय जीवनापासूनच धंगेकरांना राजकारणात रस आहे. सुरुवातीच्या काळात शिवसेनेत ते कार्यरत होते. शिवसेनेतून राज ठाकरे बाहेर पडल्यानंतर त्यांनी मनसेचं इंजिन पकडलं. त्यानंतर धंगेकरांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांवेळी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते एकूण चार वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. तर सध्याच्या घडीला ते कसब्याचे आमदार आहेत. पण सध्याच्या घडीला रवींद्र धंगेकर अनेक प्रकरणामुळे चर्चेत आहेत. पाण्याच्या टाकीच्या श्रेयवादावरून पुणे महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंता नंदकिशोर जगताप यांना धंगेकर यांनी शिवीगाळ केली होती. त्या प्रकरणी त्यांच्यावर नुकताच गुन्हा दाखल झालाय. बरं, नुकतंच काँग्रेसच्या वतीने लोणावळा इथं दोन दिवसीय चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र तिथंही चर्चा झाली ती काँग्रेसचे पुण्याचे कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर यांचीच. शिबिर संपल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना रवींद्र धंगेकर यांनी चक्क चहा वाटपाचं काम केलं. बरं, या व्यतिरिक्त ते महायुती आणि पर्यायानं भाजप सरकारवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यात राज्य सरकार अपयशी ठरले. जनतेला महागाईचे, दुष्काळाचे चटके बसू लागलेत, पण सरकार कुठली दखल घेताना जनतेला मदत करताना दिसत नाही, अशी टीका काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली. दरम्यान राज्यातील सद्यस्थितीची दखल घेऊन राज्यपालांनी सरकारला सूचना द्याव्यात अशा आशयाचं पत्रही धंगेकर यांनी राज्यपालांना पाठवलेलं आहे. आता आपण विधानसभा मतदारसंघ निहाय इथं धंगेकर यांची किती ताकद आहे ते पाहूयात. तर बघा, पुण्यातील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती आणि पुणे कॅन्टोन्मेंट हे चार मतदारसंघ सध्या भाजपाच्या ताब्यात आहेत. शिवाजीनगरमधून सिद्धार्थ शिरोळे, कोथरूडमधून चंद्रकांत पाटील, पर्वतीमधून माधुरी मिसाळ तर पुणे कॅन्टोन्मेंटमधून सुनील कांबळे हे सध्या भाजपचे आमदार आहेत. तर वडगाव शेरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहे. पण आता तिथले आमदारही अजितदादा गटात गेल्याचं समजतंय. अर्थात एकट्या कसब्यातून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे स्वतः विरोधी गटातले आमदार आहेत. तर बघा, आता आपण सुरुवात करूयात कोथरूडपासून. तिथे भाजपच्या चंद्रकांत पाटील यांनी दोन हजार एकोणीसला मनसेच्या ॲडव्होकेट किशोर शिंदे यांचा पराभव केला होता. आता तसं तर कोथरूड हा पुण्यातील भाजपचा बालेकिल्ला मानण्यात येतो. तिथे दोन हजार चौदाला भाजपाच्या मेधा कुलकर्णी मोठ्या मार्जिनने निवडून आल्या होत्या. पण तरी चंद्रकांत पाटील यांच्यासाठी भाजपनं इथं मेधा कुलकर्णींना थांबायला लावलं होतं. आता चंद्रकांत पाटील आणि मेधा कुलकर्णी यांच्यात थोडा बेबनाव असला तरीही इथं भाजप कट्टर आहे. त्यामुळं इथं मविआपेक्षा भाजपचं पारडं निश्चितच जड आहे. आता धंगेकर, मेधा कुलकर्णी आणि चंद्रकांत पाटील यांच्या बेबनावाचा इथं किती फायदा करून घेतात हे पाहावं लागेल. त्यासोबतच कोथरूडमध्ये नुकत्याच घडलेल्या गोळीबार व खुनाच्या घटनेमुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वाढत्या गुन्ह्यांच्या घटनांमुळे कोथरूड परिसर अशांत बनलाय. त्यामुळे पोलिसांनी राजकीय वरदहस्त लाभलेल्या सर्व गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून भयमुक्त कोथरूड बनवावे अशी मागणी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. यासारख्या बऱ्याच सामाजिक मुद्द्यांना धंगेकरांनी इथून उचलून धरले. त्यामुळे नाही म्हटलं तरी हळूहळू धंगेकरांची इथं क्रेज व्हायला लागली आहे. त्यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे शिवाजीनगर. इथं दोन हजार एकोणीसला भाजपच्या सिद्धार्थ शिरोळे यांनी काँग्रेसच्या दत्तात्रय बहिरट यांचा पराभव केला होता.
तशी ही फाईट अतिशय क्लोज झाली होती. इथून दोन टर्म झालं भाजप सत्तेत येते, पण काँग्रेसनं दोन हजार एकोणीसला भाजपला तगडी फाईट दिली होती. त्यामुळं अर्थात शिवाजीनगरमधून भाजप आणि काँग्रेस यांच्यात टफ फाईट नक्कीच राहील असं बोललं जातंय. नुकतंच धंगेकरांचं टाके प्रकरण याच मतदारसंघात घडलं होतं. यासोबतच धंगेकर इथली काँग्रेसची ताकद अजूनच बळकट करतील असं बोललं जातंय. यानंतर तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे पर्वती. पर्वतीमधून सध्या भाजपाच्या माधुरी मिसाळ या आमदार आहेत. या मतदारसंघात भाजप स्ट्रॉंग आहे. म्हणजे माधुरी मिसाळ या इथून जवळपास तीन टर्म झालं आमदार राहिलेले आहेत. त्यांनी इथे राष्ट्रवादी आणि काँग्रेसलाही तोड शोधलाय. पण कसब्यातील प्रतिष्ठेच्या लढाईत मात्र त्या ॲक्टिव्ह असूनही भाजपला बॅकफुटला जावं लागलं होतं. त्यामुळे आता कसब्यातलं लोण धंगेकर पर्वती मतदारसंघात किती ताकदीने पसरवतायत हे पाहावं लागेल. यानंतर चौथा विधानसभा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील टिंगरे हे इथून आमदार म्हणून निवडून आले आहेत. इथून भाजपच्या जगदीश मुळीक यांचा त्यांनी चार हजार नऊशे पंच्याहत्तर अशा क्लोज मार्जिनने पराभव केला होता. पण आता सुनील टिंगरे हे अजितदादा गटात गेलेत, म्हणजे इथून भाजपच्या उमेदवाराला प्लस मार्जिन भेटेल असं बोललं जाते. यानंतर पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे पुणे कॅन्टोन्मेंट. इथून भाजपचे सुनील कांबळे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला काँग्रेसच्या रमेश बागवेंचा पाच हजार बारा मतांनी पराभव केला होता. आता ही फाईटही तशी क्लोज झाली होती, त्यामुळं इथंही दोन्ही बाजूने घासाघीस होईल असं बोललं जाते. पण मागे ससून रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे आमदार सुनील कांबळे यांनी बंड गार्डन पोलीस ठाण्यातील एका पोलीस शिपायाला कानाखाली मारली होती. त्यानंतर कांबळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे काही प्रमाणात का होईना सुनील कांबळे इथून डॅमेज झालेले आहेत. आता धंगेकर त्याचा फायदा इथून किती उठवतात हे पाहावं लागेल. मंडळी, शेवटचा आणि सहावा विधानसभा मतदारसंघ आहे कसबा. कसब्यातून स्वतः ravindra dhangekar हे आमदार आहेत. त्यांनी इथे नुकताच भाजपाच्या हेमंत रासनेंचा पराभव केला होता. तसं तर भाजपाच्या मुक्ता टिळक इथून दोन हजार एकोणीसला आमदार म्हणून निवडून आल्या होत्या, पण त्यांच्या निधनानंतर इथं पोटनिवडणूक लागली. भाजप इथं प्लसमध्ये होतं, पण हळूहळू इथली निवडणूक प्रतिष्ठेची झाली आणि काँग्रेसचे ravindra dhangekar इथून निवडून आले. गिरीश बापट यांनाही भाजपने इथं प्रचारात उतरवलं, पण भाजपला अपयश आलं. स्थानिक मुद्दा, धंगेकरांची क्रेज, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मनसेची त्यांना मिळालेली ताकद यामुळे काँग्रेस इथून निवडून आलं. त्यामुळे डळमळलेल्या काँग्रेसला इथे मोठा विश्वास मिळाला. अर्थात टिळक कुटुंबांची डावललेली उमेदवारी आणि फिरलेली ब्राह्मण मतही भाजपाला मायनस गेली. आता त्यामुळे या गोष्टींवर इथं भाजपाला काम करावं लागणार आहे. बहुजनांची मोड बांधावी लागणार आहे. तसंच ब्राह्मणांना ग्रांटेड पकडूनही चालणार नाही. अर्थात मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवण्यामागं ब्राह्मण मतं आपल्या बाजूने रिसेंटर करणं, तसेच कोथरूडातून चंद्रकांत पाटील विरुद्ध मेधा कुलकर्णी असा बेबनाव होऊ न देणं या दोन्ही गोष्टींची भाजपने यावेळी तरतूद केली आहे. आता पुण्यात अजितदादा यांची ताकद बऱ्यापैकी दिसून येते. आता इथून ते कोणाच्या पारड्यात वजन टाकतील हे सुद्धा भाजपासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एकूणच पुण्यातून भाजप तुल्यबळ दिसून आलं तरी ravindra dhangekar हे काँग्रेसकडून महत्त्वाचे प्लेअर ठरतील, पण दुसऱ्या बाजूला भाजपकडून इथे एखादा ब्राह्मण चेहरा पुढे केला जाऊ शकतो असं बोललं जाते.
विनय सहस्त्रबुद्धे, सुनील देवधर यांची नावं इथून चर्चेत आहेत. तर दुसऱ्या बाजूला माजी महापौर मुरलीधर मोहोळ, जगदीश मुळीक या ब्राह्मणेतर उमेदवारांची नावंही इथून चर्चेत आहेत. असो, पण गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत शक्यतो पुण्यात राष्ट्रीय मुद्दाच वर्क होतोय म्हणून इथून मोदी सुद्धा पुणे लोकसभा मतदारसंघातून उभे राहू शकतात असं बोललं जात होतं. पण धंगेकरांनी आपला धंगेकर पॅटर्न पुण्यात चांगलाच राबवलाय. सामान्य चेहरा, कसब्यातला विजय आणि धंगेकर नावाची क्रेज या गोष्टींचा रवींद्र धंगेकर यांना इथून फायदा होऊ शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, पुण्यातून रवींद्र धंगेकर निवडून येतील का? कसब्यापाठोपाठ धंगेकर पॅटर्न पुणे लोकसभेलाही वर्क होऊ शकतो का? रवींद्र धंगेकर खरंच पुण्याचे पुढील खासदार होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.